आपल्याकडे पांढरीच आढळते.
पांढरी.
आणि जास्त प्रमाणात ती जिकडे तिकडे पांढरीच आहे, पण त्याच्यात तीन जाती आहेत, प्रजाती: लाल चिपी, सोनचिपी आणि पांढरी चिपी. म्हणून राज्य सरकारने पांढरी चिपी याला म्हणजे राज्य कांदळवन असं नाव दिलं नाही. जसं जंगलात ह्याला वाघाला वाघ जंगलाचा राजा, तसा या कांदळवनाचा राजा पांढरी चिपी.
मासा बघितला?
आणि हे म्हणजे जंगलात आपण एखादं झाड लावलं तर त्याची मुळं कशी खाली जातात ना, मग आणि इकडची मुळं वरती येतात का? ही काय आता बघितलं ना, पांढऱ्या चिपीची मुळं सगळी अशी उलटी टोकं आलेली नसतात, ती वरती काय येतात? तर ह्या जमिनीत ऑक्सिजन नाही आहे.
हा.
त्यामुळे ती मुळं कशी वरती ऑक्सिजन घ्यायला वरती येतात आणि जेव्हा हे पाणी कमी होतं तेव्हा ते ऑक्सिजन घेतात आणि कार्बन डायऑक्साईड बाहेर सोडून देतात. मग त्यासाठी वरती आता ह्याच्यात पण ते मुळं म्हणजे ती ओळखायची आहेत. त्याच्यात तिवराचं आणि पांढऱ्या चिपीचं मुळं मिक्स असतात कधी कधी.
खारं पाणी.
जर बाजूला पांढरी चिपी असेल, बघ का खाली. पांढरी चिपी असेल ना बाजूला, तीवर असेल, तर मुळं सगळी एकत्र येतात. मग त्याच्यातून कुठलं तर हे पांढरं असतं ना, असं एकदम जसं जरा जाडीचं, ते पांढऱ्या चिपीचं असणार आणि थोडी काळसर आणि ती छोटी येतात पेन्सिलीसारखी अशी टोकदार, ती तिवराची आहेत. म्हणजे ती उगवताना एकत्र असतील जर झाडं तर मग ते मिक्सच येतात.